नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. jalgaonच्या शिरसोली रोडवर असलेल्या झुलेलाल वाॅटर पार्कचे चौथे पर्व सुरू झाले आहे. या ठिकाणी बच्चे कंपनीसह आबालवृद्ध पाण्यात खेळण्याचा आनंद घेत आहेत. water पार्कमध्ये विविध राईड्ससह game झोन, शाकाहारी जेवणाची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. water पार्कचे विशेष आकर्षण म्हणजे या ठिकाणी वेवपूल तयार झाला असून सर्व ग्राहकांना पाण्यात समुद्राच्या लाटांचा अनुभव देखील घेता येणार आहे. जळगावकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून नवीन योजना व सुविधा या संदर्भात water पार्कचे संचालक निरज जेसवानी यांनी माहिती दिली.
झुलेलाल वाॅटर पार्क इस साल का चौथा पर्व है, जिस पर्व में हमने पिछली बार पिक एंड ड्रॉप का सर्विस दिया था, कस्टमरों को बहुत अच्छा लगा था। इस बार हम पूरे ज़िले से पिक एंड ड्रॉप प्लस इस बार हमारा वेव स्टार्ट हो गया है, एक पेंडुलम राइस नया स्टार्ट हुआ है और काफ़ी कुछ चेंजेस किए हैं पार्क में. टिकट इस बार हमारा पाँच सौ रुपये टिकट है और बच्चों के लिए चार सौ रुपये है. ये हमारा रेगुलर टिकट है, मगर हमने गुड़ी पड़वे के उत्सव पे हमने बीस दिन का एक ऑफ़र दिया है, जिसमें हम ग्यारह सौ रुपये में दो टिकट दे रहे हैं. उसमें एक हेडफोन फ्री दे रहे हैं, ईयरबड्स फ्री दे रहे हैं. टाइमिंग इसका है सुबह ग्यारह बजे स्टार्ट होता है और पाँच बजे तक, और शाम को छः बजे से रात को दस बजे तक. और आने वाले समय में हमारे यहाँ शादी, प्रोग्राम, किटी पार्टी के लिए भी हम तैयार हो गए हैं. पैंतालीस एसी रूम हमारे पास रेडी हो गए हैं और ब्लैंकेट हॉल है जो शादी के लिए भी हम लोग रेडी हैं. मेरा यही सभी से निवेदन है कि इस बार हमने धूप के लिए टेंट्स वगैरह का इंतज़ाम किया है, लाइटिंग्स बढ़ाए हैं, स्लाइड बढ़ाए है, वेव पूल हमारा स्टार्ट हो गया है. काफ़ी food, वेज food के लिए हम लोग तैयार है. ओनली वेज food में हमारे पास बहुत सारी वैरायटी है. बच्चों के लिए game जोन स्टार्ट हो रहा है. तो हम मेरा यही सबसे कहना है कि एक बार ज़रूर झुलेलाल वाॅटर पार्क में विज़िट करें.
त्याचबरोबर झुलेलाल वाॅटर पार्कच्या अधिकृत वेबसाईटवर आता ऑनलाईन तिकीट बुकिंग देखील करता येणार आहे. त्यामुळे यंदाच्या उन्हाळ्यात पाण्यात खेळण्याचा आनंद घेण्यासाठी एकदा water पार्कला नक्की भेट द्या. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
त्यांनी सगळ्या विद्यार्थ्यांनी त्यांना खूप आनंद वाटला आहे. यांची सगळी सोय खूप चांगली होती, मुलांना खूप आवडलं आहे जेवण, सगळं फॅसिलिटी चांगली दिली त्यांनी आम्हाला आणि मुलांची खूप काळजी पण घेतली त्यांनी. खूप एन्जॉय करायला आता जळगावमध्ये पण आपण जवळपास सगळ्या मुलांना घेऊ जाऊ शकतो आणि त्यांनी घेण्या आणि सोडण्याची पण खूप चांगली व्यवस्था केली होती आमच्या मुलांसाठी.
आम्हाला खूप आम्ही खूप एन्जॉय केलं, म्हणजे खूप मजा आली. खूप चांगलं जेवण पण होतं, फॅसिलिटीज पण खूप छान छान होती आणि वेवपूलमध्ये तर खूपच मजा आली. सगळ्यांनी एन्जॉय केला, खूपच चांगलं होतं सगळं.
संपूर्ण खानदेशमध्ये अतिशय आनंदाची गोष्ट की जळगावसारख्या ठिकाणी एवढं सुंदर असं water पार्क, फारच एन्जॉयमेंट केलं. मी या पंधरा दिवसात दोन वेळा आलो आणि पुढच्या रविवारी पण माझ्या पूर्ण संपूर्ण ग्रुप हे सगळं पाहिल्यानंतर की एवढं छान छान फॅसिलिटी या ठिकाणी एवढं कमी याच्यामध्ये आणि जळगावसारख्या जिल्ह्यामध्ये आपल्याला मिळते आहे, एवढं स सुंदर सुविधा आहे, त्याचा फारच मुलांना आज आनंद झाला. आणि आजचं जे सगळं नवीन वेव पूल्स, जे नवीन राईड्स आम्हाला आज बघायला मिळाली, त्याच्यामुळे आम्हाला फारच आनंद झाला. आणि जय झुलेलाल.
जय झुलेलाल.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.